आपण पाहताय महाधुरळा.
नमस्कार, Mahadhurala YouTube चॅनलमध्ये मी Gurubal Mali आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. महाराष्ट्रात आता एकूण राजकीय घडामोडींना प्रचंड वेग आलेला आहे. आरोप प्रत्यारोप, राजीनामा आणि इतर काही निवडी किंवा नग्न फोटो प्रकरण असू दे, भ्रष्टाचाराचं प्रकरण असू दे किंवा अन्य काही प्रकरणामुळे महाराष्ट्रात सध्या राजकीय वातावरण तापलेलं आहे. अशा वेळी अचानक मंत्री हसन मुश्रीफ यांनी त्यांना दिलेलं वाशिम जिल्ह्याचं पालकमंत्रीपद सोडलेलं आहे. ते दोन महिने होण्यापूर्वीच मुश्रीफ यांनी वाशिम जिल्ह्याची जबाबदारी पालकमंत्री म्हणून आपल्याला नको असं अशी भूमिका घेतली आहे. मुळात जेव्हा त्यांना हे पालकमंत्रीपद दिलं तेव्हापासूनच ते नाराज होते आणि त्यांनी नाराजी उघडपणे आपल्या नेत्यासमोर व्यक्त केली होती. कारण योग्य वेळी मी योग्य व्यक्ती समोर मी माझी भूमिका मांडेन असं सांगत श्रद्धा आणि सबुरी असं म्हणत त्यांनी अजित पवार, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याशिवाय तटकरे जे पक्षाचे त्यांचे अध्यक्ष आहेत किंवा प्रफुल्ल पटेल या सगळ्यांच्या समोर त्यांनी आपली नाराजी व्यक्त केली होती. पण त्या नाराजीनंतरही त्यांचं वाशिम जिल्ह्याचं पालकमंत्रीपद कायम ठेवल्यामुळे शेवटी त्यांनी हे पद आपल्याला नको, ही जबाबदारी आपल्याला नको अशी भूमिका मांडली आहे. यामागे साधारणतः दहा कारणं आहेत की का त्यांनी हे वाशिम जिल्ह्याचं पालकमंत्रीपद सोडलं. सगळ्यात पहिलं महत्त्वाचं कारण आहे की त्यांना मुळात हे पालकमंत्रीपद नको होतं. त्यांना हवं होतं कोल्हापूर जिल्ह्याचं पालकमंत्रीपद, कारण यापूर्वी केवळ चौदा महिने ते कोल्हापूरचे पालकमंत्री होते. पण चौदा महिन्यानंतर नवीन सरकार आलं आणि त्यांना पुन्हा एकदा कोल्हापूर जिल्ह्याचं पालकमंत्रीपद हवं होतं. कोल्हापूर नसेल तर किमान सांगली आणि सोलापूर त्यांना हवं होतं. पण महायुतीमध्येच काही नेत्यांनी आडवा दांडका टाकला आणि त्यांना या जिल्ह्याचं म्हणजे कोल्हापुरी नाही, सांगली नाही आणि सोलापुरी नाही, त्यांना थेट नियुक्ती झाली ती वाशिमची. त्यामुळे पहिल्या दिवसापासून त्यांची नाराजी होती. दुसरीकडं प्रकाश आबिटकर हे कोल्हापूरचे पालकमंत्री झाले.
मुश्रीफ यांच्या तुलनेत आबिटकर हे नौके तिसऱ्यांदा हॅट्रिक करून निवडून आलेले, त्यामुळे त्यांना वाटत होतं की आबिटकर यांच्याऐवजी आपल्याला मिळेल, पण तसं झालं नाही. त्यामुळं ही नाराजी त्यांनी सातत्यानं उघडपणे व्यक्त केलेली आहे. वाशिम जिल्ह्याचं पालकमंत्री झाल्यानंतर सव्वीस जानेवारीला ध्वजारोहणला गेले, त्यानंतर हसन मुश्रीफ तिकडे फिरकले नाहीत, कारण त्यांना तो जिल्हा नकोच होता. काही झालं तरी आपल्याला कोल्हापूर पाहिजे हीच त्यांची भूमिका होती. शेवटी त्यांनी एक कारण सांगितलं की हे अंतर वाशिम हे प्रचंड लांब आहे, त्यामुळे आपल्याला काम करता येणार नाही. सातशे आठशे किलोमीटर जाणे, तिथे काम करणे हे आपल्याला शक्य नाही, ते गैरसोयीचं आहे असं सांगून त्यांनी हे पालकमंत्रीपद सोडलेलं आहे. हे सोडत असताना सगळ्यात महत्त्वाचं त्यांचं कोल्हापूरवर असलेलं विशेष प्रेम, कोल्हापूरवर त्यांना वर्चस्व गाजवायचं आहे. कोल्हापूरच्या राजकारणात अनेक वर्षे मुश्रीफ हे केंद्रबिंदू आहेत, जे सत्ता कुणाची आली तरी केंद्रबिंदू तेच आहेत. त्यामुळे कोल्हापूरवरचं जे काय आपलं कमांड आहे ते त्यांना सोडायचं नाही, त्यामुळे त्यांनी वाशिम जिल्ह्याचं पालकमंत्रीपद सोडून कोल्हापूरवर विशेष लक्ष केंद्रित करण्याचं ठरवलं आहे. काही महिन्यात किंवा ऑक्टोबर नोव्हेंबरच्या दरम्यान जिल्हा परिषद किंवा महापालिका निवडणुका होतील. या निवडणुकीत वाशिम जिल्ह्याची जबाबदारी आपल्याकडे नको, कारण पालकमंत्र्यावर विशेषतः ही जबाबदारी असते त्या त्या पक्षाची, त्यामुळे तिकडं अपयश आलं तर त्याचा ठपका आपल्यावर नको, म्हणूनही त्यांनी वाशिम जिल्ह्याकडे दुर्लक्ष केलं. आणि दुसरीकडं त्यांना कोल्हापूर जिल्ह्यातील महापालिका, जिल्हा परिषद यामध्ये विशेष रस आहे, येथं त्यांना सत्ता आणायची आहे, त्यामुळे आपल्याला इकडं अधिक लक्ष देता यावं म्हणून त्यांनी वाशिमचा त्याग करून कोल्हापूरवर अधिक प्रेम दाखवलेलं आहे. आपलं राजकीय वर्चस्व कायम राहावं यासाठी वेळ मिळावा, राजकारण करण्यासाठी वेळ मिळावा, कोल्हापुरात अधिकाधिक वेळ आपल्याला देता यावा यासाठी देखील त्यांनी वाशिमचा त्याग केलेला आहे. कारण कोल्हापुरात आता हळूहळू शिंदे सेनेची ताकद वाढत आहे. पालकमंत्री शिंदे सेनेचा आहे, याशिवाय आमदारही अनेक त्यांचे आहेत, म्हणजे तीन चार आमदार आहेत, म्हणजे पुरस्कृत आमदार जे राजेंद्र पाटील यड्रावकर आहेत ते सुद्धा शिंदे सेनेचेच मानले जातात. त्यामुळे एकीकडे भाजपची आणि शिंदे सेनेची ताकद वाढत असताना आपली ताकद कमी पडू नये आणि त्यासाठी आपल्याला वेळ देता यावा यासाठीही मुश्रीफ यांनी कोल्हापूरवर प्रेम दाखवत वाशिमकडे दुर्लक्ष केलेलं आहे. मुळात हसन मुश्रीफ यांना सहकारात मोठा रस आहे. साखर कारखाना असू दे, गोकुळ असू दे, बाजार समिती असू दे, या सगळ्यांच्यावर त्यांना वर्चस्व ठेवायचं आहे.
तिथल्या राजकारणात त्यांना रस आहे, विशेष रस आहे, कारण सत्ता अनेक ठिकाणी त्यांची आहे. त्यामुळं याही सत्तास्थानं कायम राहावीत आणि त्यासाठी त्यांना कोल्हापुरात वेळ देता यावा म्हणूनही त्यांनी वाशिमचा त्याग केलाय. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोल्हापूर जिल्हा बँक. खरं तर मंत्री झाल्यानंतर मला वेळ मिळणार नाही, त्यामुळे मी बँकेचा चेअरमन होणार नाही अशी भूमिका एकेकाळी त्यांनी मांडली, पण लगेच काही महिन्यातच ही भूमिका बदलत त्यांनी जिल्हा बँकेचं अध्यक्षपद अनेक वर्षे आपल्याकडे ठेवलेलं आहे. जिल्हा बँकेचं अध्यक्षपद म्हणजे आर्थिक नाड्या जिल्ह्याच्या आपल्या हातात आहेत, त्यामुळं अनेक कामं करता येतात. जिल्ह्याची एकूणच सहकार असू दे किंवा अर्थकारण असू दे आपल्या हातात राहते. म्हणूनच या जिल्हा बँकेत अधिक लक्ष देता यावं, वेळ देता यावं म्हणूनही त्यांनी वाशिमकडं लक्ष दिलेलं नाही. मंत्री हा केवळ कोणत्या जिल्ह्याचा नसतो, तो राज्याचा असतो. पण हसन मुश्रीफ हे पहिल्यापासूनच पालकमंत्री जरी कोल्हापूरचे असले तरी त्यांचं प्रेम, त्यांचा अधिकाधिक वेळ हा कागलवर असतो. त्यामुळे कागल मतदारसंघातली वाढलेली चुरस गेल्या पाच वर्षातली हे पाहता त्यांना कागलमध्ये अधिकाधिक आपल्याला वेळ देता यावा, कागलचा गड जो आहे तो भक्कम ठेवता यावा, कागल नगरपालिकेपासून ते इतर काही नगरपालिका असू दे, जिल्हा परिषद असू दे, हे सगळीकडं आपला गट भक्कम राहावा आणि हा गट भक्कम राहायचा असेल तर आपल्याला वेळ देता यावा म्हणूनही त्यांनी वाशिमला रामराम केलेला आहे. मुळात जेव्हा त्यांची वाशिमच्या पालकमंत्रीपदी निवड झाली तेव्हाच त्यांनी स्पष्ट सांगितलं, मी कोल्हापूर जिल्ह्यातील जनतेच्या मनातला पालकमंत्री आहे. म्हणजे त्यांची इच्छा त्यांनी त्याच वेळी उघड केलेली आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर वाशिमला जर पालकमंत्रीपद कायम राहिलं तर तिकडे वेळ द्यावा लागला असता, आठवड्यातून दोन तीन दिवस जावं लागलं असतं, जबाबदारी घ्यावी लागली असती, पक्ष वाढवण्याची जबाबदारी तिकडे घ्यावल्या घ्यावी लागली असती. हे सगळं टाळण्यासाठी आणि कोल्हापूर जिल्ह्यात आपलं वर्चस्व कायम राहावं, गोकुळ, जिल्हा बँक, बाजार समिती, काही कारखाने, सहकारी संस्था, बँका या सगळ्यामध्ये आपल्याला वेळ देता यावं, आपल्या आपलं वर्चस्व कायम राहावं यासाठीच. आणि कोल्हापूर जिल्ह्यात राष्ट्रवादी पक्ष सध्या केवळ कागलपुरता मर्यादित आहे, तो किमान राधानगरी, चंदगड, कोल्हापूर, इचलकरंजी या भागात तरी वाढवता यावा आणि त्यासाठी वेळ मिळावा यासाठी सुद्धा त्यांनी वाशिमच्या पालकमंत्री पदाला रामराम केलेला आहे. त्यामुळे ही साधारणतः दहा कारणं आहेत की ज्यामुळं हसन मुश्रीफ यांनी प्रेम कोल्हापूरवर दाखवलेलं आहे, वाशिमवर नाही. आणि वास आता ते प्रयत्न करतील की जवळचं एखाद्या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद मिळेल, निश्चितपणे प्रयत्न होतील, पण सध्याच्या एकूणच जे काय वादावादी सुरू आहे महायुतीमध्येच, त्या वादावादीच्या पार्श्वभूमीवर त्यांना तातडीनं इतर कोणत्या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद मिळेल असं वाटत नाही. त्यामुळे आता अधिकाधिक लक्ष ते पुन्हा एकदा कोल्हापूरवरच केंद्रित करतील आणि याचा फटका मात्र भविष्यकाळात दोन पालकमंत्री विद्यमान असलेल्या, म्हणजे एक प्रकाश आबिटकर, दुसरे सहपालकमंत्री असलेल्या माधुरी मिसाळ, आता ही तिसरे आणखी वेळ देतील. त्यामुळे मंत्र्यांचा एकूणच प्रशासकीय हस्तक्षेप वाढेल आणि वादाला, नव्या वादाला निश्चितपणे तोंड फुटेल हे नक्की. धन्यवाद.